मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मोहनदास करमचंद गांधी आणि नथुराम गोडसे ही दोन्ही व्यक्तिमत्व वादग्रस्त राहिलेली आहेत. गांधी विचार, गांधीवाद आणि नथुराम गोडसे यांचे विचार यांच्यात नेहमीच संघर्ष होत राहिलेला आहे. मोहनदास करमचंद गांधी यांची हत्या हाही गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं वादग्रस्त राहिलेला विषय आणि याच विषयावरती प्राध्यापक पराग वैद्य यांनी गांधी हत्या एक ऐतिहासिक मीमांसा या विषयावरती अभ्यासपूर्ण ग्रंथ लिहिला आहे. आजच्या Shejo Uvachमध्ये आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. काही विशिष्ट उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे पुस्तक लिहिलं आहे का?
विशिष्ट उद्देश हाच होता की देशाच्या राजकारणावर आणि एकूणच संपूर्ण देशाच्या जडणघडणीवर परिणाम करणाऱ्या एखाद्या घटनेविषयी असत्य किंवा कपोलकल्पित भाग येऊ नये आणि त्याच्याविषयी निष्कर्ष आणि खोट्या इतिहासावर निष्कर्ष काढून ते लोकांसमोर ठेवले जाऊ नये. त्यामुळे अशा घटनांसंबंधाने सत्य इतिहास लोकांसमोर येणं अत्यंत अनिवार्य आहे. या दृष्टीने मी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून मी पुस्तकाचं लेखन केलं होतं.
आक्षेप घेतला जातो की आज इतक्या वर्षानंतर पुन्हा गांधी हत्या वाद उकरून काढायची खरोखरच आवश्यकता होती का?
कुठल्याही इतिहासाचं लेखन हे वाद उकरून काढण्यासाठी केलं जात नाही. तो जर खोटा इतिहास म्हणून लिहिला जात असेल तर त्याला वाद उकरून काढणं असं म्हणतात. सत्य इतिहास लिहिणं ह्याला वाद उकरून काढणं म्हणणं मुळातच चुकीचं आहे. सत्य इतिहास हा सत्य इतिहास असतो. जे घडलं आहे ते जसंच्या तसं सांगणं यात वाद उकरण्याचा काही प्रश्नच येत नाही. सर्वप्रथम त्यांचं आत्मचरित्र अभ्यासाला चालू केलं. त्यात आत्मचरित्राच्या आरंभापासूनच मला प्रचलित इतिहासाला अत्यंत वेगळा इतिहास असल्याचं जाणवलं. गांधींच्या चरित्राचा अभ्यास केला. अनेक इंग्लिश, मराठी, हिंदी पुस्तकं वाचली. शासनाने प्रकाशित केलेले काही अनेक खंड त्यांचाही अभ्यास केला. गांधींची पत्र, गांधींचे काही उद्गार याविषयी भरपूर अभ्यास केला आणि त्यातून मला एक प्रचलित इतिहासापेक्षा गांधींचा इतिहास पूर्णपणे वेगळा असल्याचं जाणवलं आणि त्यातून मला असं वाटलं की हिटलरप्रमाणे गांधींचा इतिहासही पुढे यावा. गांधी हत्या हा गांधी चरित्राचा अविभाज्य भाग असल्यामुळे गांधी हत्येचाही मी अभ्यास केला.
गांधी हत्या हे पुस्तक 4 प्रकरणांमध्ये लिहिण्यात आलेलं आहे.
कोणत्याही ऐतिहासिक हत्येमध्ये केवळ हत्या कशी झाली किंवा हत्या करताना काय काय योजना केल्या किंवा काय परिणाम झाले याचा अध्ययन करून चालत नाही. हत्या झालेल्या माणसाचं चरित्र माहीत असणं आवश्यक असतं, कारण राजकीय हत्यांमध्ये अनेकदा त्या हत्या झालेल्या माणसाचं चरित्र हीच हत्येची पार्श्वभूमी असते असं अनेकदा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे गांधी हत्येवर पुस्तक लिहिताना केवळ हत्येविषयी लेखन करण्यापेक्षा त्याची पार्श्वभूमी म्हणून गांधींचं चरित्र द्यावं असं माझ्या मनात होतं. त्यामुळे हे पुस्तक एकूण 4 प्रकरणात बसवलेलं आहे. हा पुस्तकाचा पहिलं प्रकरण आहे गांधींचं चरित्र. गांधींचं चरित्र हीच त्यांच्या हत्येची पार्श्वभूमी आहे असं मला वाटल्यामुळे त्या पहिल्या प्रकरणाला पार्श्वभूमी असं नाव दिलं आहे. पुस्तकाचं दुसरं प्रकरण आहे कृती. गांधी हत्या करण्याचं, गांधी हत्याकारांच्या मनात कसं इच्छा कशी निर्माण झाली, त्यांनी गांधी हत्या करण्याच्या दृष्टीने काय काय योजना केल्या, कोणाकोणाची भेट घेतली, शस्त्र मिळवण्याच्या दृष्टीने काय काय हालचाली केल्या, ते कोणत्या वाहनाने कधी गेले, कुठून कुठे गेले, याची सर्व इत्यंभूत माहिती त्या प्रकरणात दिली आहे. हत्येचे 2 वेळा प्रयत्न झाले, त्या दोन्ही प्रयत्नांचं त्यात विश्लेषण केलेलं आहे. गांधी हत्याकारांवरती 2 कोर्टांमध्ये अभियोग चालले. ते गांधी हत्येचे अविभाज्य भाग असल्यामुळे तिसरं प्रकरणात त्या अभियोगांविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. त्या प्रकरणाचं नाव अभियोग असं ठेवलं आहे. पहिला अभियोग लाल किल्ल्यात झाला होता आणि ते विशेष कोर्ट स्थापन केलं होतं. त्यात काय काय घडामोडी झाल्या, दैनंदिन काय काय कोणी कोणी आरोप लावले, त्याला प्रत्युत्तरं कशी देण्यात आली, गांधी हत्याकारांनी काय काय निवेदनं दिली, याचं सर्व माहिती दिली आहे. दुसरा अभियोग पंजाब उच्च न्यायालय, जे त्यावेळी सिमला इथे होतं, तिथे झाला होता, त्याची माहिती त्या पुस्तकात दिली आहे. या प्रकरणात शासकीय पातळीवर किती खोटेपणा करण्यात आला, किती लबाडी करण्यात आली, याची विस्तृत माहिती देण्यात आली आहे.
गांधी हत्या एक ऐतिहासिक मीमांसा या पुस्तकात प्राध्यापक पराग वैद्य यांनी जवळपास 200 पानांचे संदर्भ आणि पुरावे दिलेले आहेत.
गांधी हत्येत मोठा सहभाग असलेल्या गोपाळ गोडसेंची मी भेट घेतली, त्यांच्याकडून मला भरपूर माहिती मिळाली. नथुराम गोडसेंना पिस्तूल पुरवणारे ग्वाल्हेरचे परचुरे यांचे मोठे सुपुत्र निळकंठ यांचीही मी भेट घेतली. गांधी हत्येचे अध्ययन करताना अनेक ऑथेंटिक म्हणजे अधिकारिक अशी इंग्रजी पुस्तकं, मराठी पुस्तकं आणि हिंदी पुस्तकं मी अध्ययनासाठी वापरली. त्याचप्रमाणे दोन्ही कोर्टांमध्ये जे अभियोग झाले त्या अभियोगांचे कोर्टांनी प्रकाशित केले कागदपत्र ते मी मिळवले, त्यांचं अध्ययन केलं, भाषांतर केलं आणि त्यांचा यथोचित वापर त्या पुस्तकामध्ये केलेला आहे. माझं पहिलं पुस्तक मी ॲडॉल्फ हिटलर आणि दुसरे महायुद्ध सत्य आणि विपर्यास हे संपूर्णपणे कागदावर लिहिलं होतं. कागदावर पुस्तक लिहिताना अनेक अडचणी येतात, भरपूर वेळ जातो. गांधी हत्या पुस्तक लिहिताना आरंभीच मला मोबाईलवर पुस्तक लिहिण्याचं तंत्र अवगत झालं होतं, त्यामुळे मी संपूर्ण पुस्तक मोबाईलवर लिहिलं. पुस्तकाचे लेखन मी चालत चालतसुद्धा केलेले आहे. एडिटिंगचा भाग असतो तो चालत चालत बस स्टँडवर, रेल्वेत, दुकानाबाहेर खरेदी करताना कुठे 5 मिनटं उभं असेल तर वेळ असेल तर उभं राहून तिथेही.
लेखनाची प्रक्रिया किती काळ चाललेली होती?
पुस्तकाचं अध्ययन चालू केल्यापासून पुस्तक संपेपर्यंतचा कालावधी 17 वर्ष असला तरी प्रत्यक्षात काम केलेल्याचा कालावधी एकूण गणला तर तो साधारण 12 वर्षे येईल.
अशा प्रकारचा एखादा वादग्रस्त विषय असेल तर ते पुस्तक स्वीकारायला प्रकाशक तयार होत नाहीत. मिहाना प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे.
प्रकाशकांना एक दिवस सांगितलं की मी गांधी हत्या या विषयावर पुस्तक लिहित आहे, तर त्यांनी कुठलाही खळखळ न करता किंवा काही चिंता व्यक्त न करता मला सांगितलं की तुम्ही लिहा आणि ते मलाच प्रकाशित करायला द्या. मला अशी भीती वाटत होती की पुस्तकाचा आकार खूप वाढत होता, म्हणजे मध्यंतरी असा एक वेळ आली होती की साधारण 1300 पानं होतील असं वाटलं होतं. मी त्यांना तसं कळवल्यावर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की पुस्तकाचा आकार कमी होईल म्हणून तुम्ही कुठलाही एकही परिच्छेद
तडजोड करू नका, लेखनाच्या स्थानावर तडजोड करू नका, काढू नका, हरकत नाही, हां तेवढं लिहा.
तडजोड करू नका, काढू नका. तुम्हाला योग्य वाटलं तर तो काढा, जितकं काही तुम्हाला लिहायचं आहे ते लिहा, आपण प्रकाशित करू.
अरे वा, असा प्रकाशक मिळणंही विरळ असतं म्हणजे, आणि अशा वादग्रस्त विषयावरती.
हो, असं अगदी अगदी हो. म्हणजे त्यांचं सहकार्य लाभल्यामुळे पुस्तकाचं काम अत्यंत व्यवस्थितपणे पार पडलं. मला 20 ऑगस्ट 2024 या दिवशी संध्याकाळी 5 वाजता भिडे गुरुजींचा फोन आला की मला पहिले विश्वासच बसला नाही की भिडे गुरुजी फोन करतात, पण त्यांचा आवाज परिचित असल्यामुळे मला हे कळलं की तेच खरंच बोलत आहेत. त्यांनी मला सांगितलं की मी गांधी हत्या पुस्तक लिहिल्याचं त्यांना कळलं आहे आणि तुम्ही मला जितक्या लवकर भेटायला येता येईल तेवढं लवकर भेटायला या. ही एक अत्यंत आयुष्यातली मोठी पर्वणी होती, त्यामुळे जास्त वेळ न दवड त्यांच्या भेटीसाठी गेलो. तिथे साधारण 2.5 तास आमची चर्चा झाली. मुख्य विषय गांधी हत्या हाच आणि माझं पुस्तक हाच होता. आणि मध्यंतरी त्यांचा आणखी एकदा फोन येऊन गेला की माझ्या पुस्तकाचं त्यांच्या परिवारामध्ये वाचन चालू आहे, दररोज ते ठराविक पानं वाचतात आणि इतर वाचकांचेही अधूनमधून दूरध्वनी येतात की त्यांनी जे वाचलं आहे ते अत्यंत छान झालं आहे.
अरे वा, एक एक
गांधी किंवा गांधी हत्या या प्रकरणासंबंधी किंवा नथुराम गोडसे यांच्याविषयी आत्तापर्यंत जो प्रचलित इतिहास त्यांनी त्यांच्या समोर आला आहे तत्संबंधाने त्यांचे डोळे उघडले अशा प्रकारच्या प्रतिक्रिया भरपूर येत आहेत. गांधी हत्येसंबंधाने आजवर कुठेही प्रकाशित किंवा उघड न झालेली माहिती वाचकांसमोर येईल. अत्यंत सत्य असे पुरावे त्यांच्यासमोर मांडले आहेत ते त्यांना कळतील आणि गांधी हत्येसंबंधी कोणताही खोटा इतिहास यापुढे प्रचलित राहणार नाही असा मला विश्वास आहे.
या पुस्तकातनं तुम्ही कुठलाही निष्कर्ष लेखक म्हणून काढलेला नाही, तो तुम्ही वाचकांवरती सोडलेला आहे.
गांधी हत्या विषय अत्यंत संवेदनशील असल्यामुळे मी निष्कर्ष कोणताही काढलेला नाही आणि तो वाचकांच्या मनाच्या न्यायालयावर सोपवलेलं आहे. प्रत्येकाचं न्यायालय, मनाचं न्यायालय त्याचा निर्णय देईल. तो अचूकच असेल असं नाही, पण त्यामुळे गांधी हत्या या विषयासंबंधी लोकांमध्ये जागृती निर्माण होऊन सत्य इतिहास समोर येईल यात काहीच शंका नाही.
गांधी हत्या एक ऐतिहासिक मीमांसा या पुस्तकातून लेखकांनी असं सांगितलं आहे की या गांधी हत्येविषयी समाजामध्ये जे काही पूर्वग्रह आहेत, गैरसमज आहेत, ते या पुस्तकामुळे दूर होण्यास नक्कीच मदत होईल. आणि आत्तापर्यंत आपण गांधी हत्येविषयी जो काही इतिहास वाचला, समजला, ऐकून घेतला, आपल्यासमोर आला, त्यापेक्षा नक्कीच वेगळी माहिती लेखक पराग वैद्य यांनी संदर्भ आणि पुराव्यानिशी या पुस्तकात सादर केलेली आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो पुढे पाठवा, शेअर करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.